हे खाजगी
आहे.
पाहुण्यांचे.
स्पीडने पुढे जायचं ना आधी. त्या बोरच्या खालच्या लेवल हे समजा पाण्यात गेलं, मागच्या भितर
हे इथपर्यंत ते ओलं दिसतं.
हो हो हो, तिथवर पाणी होतं समजा. ते मागच्या घराच्या मागच्या भितर पाण्याचं हे झालं का, मागचं भितर पडलंय त्या
हो हो हो
पाणी
खिडकीच्या खालच्या बॉटम लेवलने पाणी होतं.
समोरून असा वडा वाहतो.
बरोबर.
हे समोर असा वडा वाहतो.
रोडनी फुल इकडे बी.
रस्ता बनवतो बनवतो हे मोठा झाला. सगळी पाण्याची जारीच संपली, रस्ता आला याच्यावर.
पाणी एवढ्याशा नळीतनं नाही ना पुढं जाऊ शकत.
प्रत्येक ह्या रोडचा सरपंच असायचा.
आणि त्या जवळच्या माणसाने अतिक्रमणात ते खाल्लाय समजा रस्ता, तिकडून घाला ना, हीच दाखवते रस्ता. हे रेकॉर्डलाच रस्ता नाही तर हीच घ्यायचं
हे रस्ताच घातला म्हणायचं थोडक्यात.
नाही ना, ही लिगली नाहीच ना.
गेली नाही.
लोकांचा रस्त्याला विरोध नाही, पाणी
ही जर ह्याची जर खोली या बोरच्या लेवल असती का नाही, तर कोणाकडे पाणी गेलं नसतं, सगळं पाणी खोली निघून गेलं असतं.
प्रशासन दखल आहे.
अहो, तिथे एक चार चाकी होती, अक्षरशः ते अख्खी चार चाकी पाण्यात होती अख्खी.
घेतलं पाणी जाणार रस्ता.
पाणी जाणार.
काढून द्यायला जागाच नाही.
जागाच नाही.
आता काय करतात JCB? आता JCB
ते कडे चारी काढून पाणी.
अख्ख्या वर्षात तेवढा होता.
काढलेलं आहे इकडलं.
धान्य बिन्य सगळं भिजलंय.
सगळं अचानक झालं.
म्हणजे ह्या खिडकीच्या लेवलला पाणी होतं.
ही बॉक्स आहे ना असा लाईटीचा, ती पाण्यात होता निम्मा.
बंद झाला म्हणजे
नाही नाही, आज संध्याकाळी परत सांगितले, आज आणि उद्या बी आहे.
30 तारखेपर्यंत पावसात
हाय अलर्टच अजून पण आहे.
सांडवा फुटला ना कॅनल, म्हणजे जे
आणि हे काय अजून येणारच आहे वातावरण.
काय होतंय, प्रमाणापेक्षा जास्त.
किती इंच झाला मग ते?
हो, 3 तासाचं.
हे अर्धे अर्धे गाळे पाणी ते दुकानाचे ते जाय, दुकानाचे गेले. त्याचं जे काउंटर आहे ना, त्या काउंटर परत पाणी. हा, पाणी त्याचे व्हिडिओ आहे. म्हणजे ती अर्धी कमान, अर्धी कमान आहे ना
गावात आता गेलं की राहिलं काय?
गावच म्हणजे अख्खा जी आपलं
वड्याचं स्वरूप आलं म्हणायचं.
कशाचं पाणी?
पहिले तर झालं असेल.
नाही, नाही, इतिहासात पाणी एवढं कधीच आलं हो काही ना गावात इकडे हे गुरं भैया त्या नागेश्वर सभा मंडपात तिथं जेवण जातं. इकडल्या साईडला तिकडे रात्रीची सोय बी केली सगळी.
बघा ना व्हिडिओ. बरं.
अरे बापरे,
पूर्णपणे असं ह्या साईडने हिथनं पाणी
काय भीतीदायकच होतं.
चला.
अथानात नुकसान झालं लोकवस्तीचं इकडले आणि ह्या कडेला जे जवळजवळ 1730 हेक्टर पैकी ना 1200 हेक्टर शेती ना इकडली, कांदा परत हजारो एकर ते असलेली आपली ऊसाचे क्षेत्र आणि ते बोरचं पाणी
हे कसं उफळतं बघा पाणी, बोरचं पाणी डायरेक्ट पाणी लागलं त्याला.
5-5 टनाच्या बॅगा वाहत गेल्या, 5-5 टनाच्या.
5-5 टन.
मग पाण्याला प्रेशर किती असेल?
काय पाणी म्हणजे
ते इथं जेवायची झोपायची व्यवस्था केली.
काय
बरोबर आहे, बरोबर. काय सांगितलं आता प्रशासन?
प्रशासनाने मागाशी दादा हे आले की त्यांनी पंचनामे
पंचनामे करायला लावले. पुढच्या सुरक्षित
मदतीच्या निधीने काय होतंय पूर्णपणे की आता शासनाचं जिल्हाधिकारी ही जाऊन येऊ की इकडून मेन जे जाण्यात ना आपल्या वड्याच्या येत नाही ना जवळच हे जे तीन म्हणजे
इथंच थांबू शाळेपाशी, इथंच बोलू. कुठं कुठं?
उताराला उताराला.
दाखवायचं काय आहे की ही जे आपण रस्ते जे खांदून पाण्याचा पाठ मोकळा केला त्यामुळे गावात नाहीतर ही जर पाणी थांबलं असतं ना तर पूर्णपणे गावाचं बॅकवॉटर ह्या साईडला वाहून घरात पाणी शिरलं असतं आणि ह्या साईडला लोकवस्ती जास्त आहे.
बरोबर आहे. इकडं जास्त आहे आणि इथं लवण बी आहे.
हा लवान आहे आणि त्याच्यामुळे ही रोड आहे ना भैया सिद्धेश्वर लिंबोडीला जाणार
बरोबर आहे. सगळ्यात जास्त इथंच एफेक्ट झाला असणार आहे
हा हा
इफेक्ट सगळा जास्त इथल्या लोकांना जास्त झाला.
प्रेशर.
ही पाणी सगळं ह्याच्यापर्यंत जे जे 5-5, 6-6 फुटाची ही इथं फाउंडेशन त्याच्या जवळजवळ चौथ्या पायरीला पाणी होतं. चौथ्या पायरीला हे घरात
बरोबर.
एक मिनिट
हा
आमच्या घरात सुद्धा माझा पाणी सगळं वाहून गेले, सगळं नुकसान झाली.
शिकडून पूर्णपणे वाहून आतमधनं गेले.
तर नेमकं लाव
काय सुद्धा नाही राहिलं घरात सगळं.
पंचनामा केला का?
मग असे अधिकारी आलत,
हो, आलते सकाळी हो, आलते.
नुकसान झालं सगळं.
सगळी नुकसानी झाली म्हणजे घरात तुम्ही जाऊन बघा, बाथरूम हे सगळं की झाले सगळं आम्हाला.
बरोबर,
नाही, आता आम्ही पण त्यासाठी आलोय त्यांना आम्ही
त्यासाठी
खाया पियाला सुद्धा काय नाही आम्हाला. रातभर आम्ही बाहेर झोपते, पोरग माझं बाहेर, माझं नवरा सगळं, म्हणजे घरात काय सुद्धा नाही राहिलं. सगळी भांडी सगळं गेलंय, सगळं गॅसची टाकी
तुम्हाला काय
नाही आपण
सगळं.
मदत
करू प्रशासनाकडे त्यासाठी आलोय बघायला, म्हणजे काय केलंय का नाही.
गरज आहे गंभीर.
आलते सगळं सकाळी
करू आम्ही मदत करू पण.
थोडं शेतकरी आणि जनतेच्या वतीने प्रशासनाला बाहेर तुमचं
सगळं ते बाथरूम हे सगळं गेलंय. घरात काय होतं ना ते धान्य
करणार करणार
ताकद करा.
सगळं गेलंय वाहून, काय सुद्धा राहिलं नाही
कसंही झालं प्रशासनाला.
भेटी
घरात.
करू करू.
शासनाची मदत काय होती गेल्या वेळेस सुद्धा बाहेर काय झालं की दुष्काळग्रस्तांचा जो निधी या इंदापूर तालुक्याला 10 कोटीचा निधी तसाच माघारी गेला, बारामती तालुका पूर्ण दिला त्यांनी
उपोषण केलं
दुष्काळ निधी
शेतकऱ्यांना सुद्धा. शेवट मग
पण तरी
उपोषण केलं पण नाही
आपल्या इथं काय होतंय, आपल्याला पीक पाणी मग सरसकट तुम्ही क्रायटेरिया बारामती तालुका आणि इंदापूर तालुका एकच ठेवा, ही
नाही दिलं. आम्हाला म्हणजे पीक पाणी पाहिजे, आमकं पाहिजे.
बरोबर
व्यथा ठेवली नाही. आणि आमचं मागाशी मी मामांना सुद्धा तेच म्हणलं की वास्तव्य वेगळं आहे आणि तुमची संकल्पना वेगळी शासनाची.
बरोबर
जिल्हाधिकारी येतात बघून जातात, पण इथली नुकसान भरपाई एवढी म्हणजे आतूनच झाली की आता रात्री 2 दिवस ही एक महिनाभर ही स्टेबल होऊ शकत नाही.
बरोबर.
म्हणजे आता आले शाळा मुलांच्या शिक्षणाच्या ह्याच्या त्याच्या गोष्टीत हातराय पांघराय नव्हती. रात्री आम्ही वाड्या वस्त्यांवरच्या लोकांनी आणून दिल्यात.
अहो सगळंच गेलंय. माझ्या मुलावर काय 11वीला सगळं वाहून गेलंय ते कागदपत्र हे सगळं.
बरोबर. बरोबर.
सगळे दप्तर हे सगळं वाहून गेले घरात.
बरोबर.
आम्ही पाठपुरावा करणार
दुपारी 1 वाजता पाणी घरात
आम्हाला रात्री हातरात आम्ही नव्हतं, आम्ही
हो, सांगितलं त्यांनी सांगितलं.
तुमच्या गावाच्या पावसामध्ये
खाली खाली.
नाही नाही भैया साहेब, काय होते माहिती का बरं का मयूर दादा, आपत्ती आहे मान्य, पण प्रशासनातली जी काही अधिकारी लोक आहेत आपल्याला अलर्ट आल्याच्या नंतर त्यांनी सुद्धा पहिल्यांदा येऊन बघणं आणि थोडस काळजी घेणं ही गरजेची आहे. वास्तव्य मानणं.
तुम्ही बोला दादा, बोला की.
हे रात्रीचं आम्ही ना भैया पूर्णपणे रस्ते मोकळे केले आणि मग ह्याच्या खाली
काढून दिलं म्हणून
पाणी काढून दिलं म्हणून हे घरी वाचले, नाहीतर ही बेताड ह्या गोष्टीला हे होणार नाही. म्हणजे दम तग धरू शकत नाही.
पाणी काढून दिल्यामुळे घरातील पाणी
मांडून द्या ते तुम्ही देणार नाही, आमचाच निधी घेऊन तुम्ही प्रशासनाच्या मार्फत आम्हाला द्या.
पुन्हा ह्या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये असं
नाही ना, अहो, माळे गावासारखं झालं भैया. रात्री जर झाली असतं ना तर काढून काढून काढणार कुठलं असतं का? काढणार कुठलं? ही बाकीची लोक काही अशी गरज एवढं पाणी इथपर्यंत अक्षरशः झालं. बरं काढणारे हो का आज येत असे तर की काय काय घरात ना अपंग व्यक्ती इथं आज त्यांना रात्री मी 11 वाजता न्यायला आलो तरी त्यांना नेता आलं. म्हणजे आज त्यांना बॅलन्स हे लोक सवाल म्हणून घेतलं, त्यांना उचलायला सुद्धा माणूस नव्हता घरात. म्हणजे आज त्यांना अडचणी होत्या.
हे बघा.
आज हे महिनाभर किती जागा कागदपत्र हे ते अशा सगळ्या गोष्टी नाही, ही सर्टिफिकेट ही ते पूर्णपणे.
परत आबळ आलंय मावशी.
अहो, पण आता घरी तरी वाळवलं पाहिजे. सगळं पाण्यातच पोती होती.
बरोबर, सगळी पाणी.
सगळे कागद. बाहेर काढायचं ना काय तर काय सगळं पाणी त्या खिडकीपर्यंत.
खिडकीपर्यंत पाणी होतं.
हो. मग कुठलं काय करणार आम्ही? आतमध्ये बघितल्यावर रडायला येते, असं झालं. अजून घरातली पोती काढायची तर एक
दाखवतो एका मिनिटात. पाणी म्हणजे ही ना रात्री कमी झालं. जर बाबळ्यांच्या घरापासून जर तुका सांडवा जर बंद नसताना फुटला असताना तर गावात हे हो काही डॅम आहे, हे डॅम हो काही या डॅम मध्ये ना सगळ्या
3.5
आणि हे भिंत फोटो काढतील.
3.5 3.5 एकरचा डॅमेज.
मुसनी आपल्या 4,000 भिंती इथं बाया सूरजने टाकलेली ती काढायला आणि ह्याला वेळच मिळणार नाही त्यातलं. तसंच पाणी ना, पाणी पूर्णपणे रात्री पाणी ना त्या झाडापर्यंत होतं. म्हणजे रात्री 11:30 पर्यंत
ठीक आहे, इकडे पंचनामा चाललेलं. एवढं जात आहे, पण आमच्या घराच्या पाठीमागे एवढंच पाणी.
हा पूर्णपणे.
नाही नाही, हाय सगळीकडेच पसरलं गावातच पाणी. पाणी जायला वाटच नाही तर वाटच नाही.
भैयासाहेब काय झालंय आज तुम्हाला सांगतो, जी 5.5 एकराचा पूर्णपणे वडा आहे ना, भौगोलिक परिस्थितीनुसार पाण्याची जागा सोडली, पण ही अतिक्रमण वाढून पूर्णपणे त्यांना अतिक्रमण हा हा
हा, नुसतं रस्ते केलं. बरोबर आहे. वाड्याला जाणारं पाणी वाड्यापर्यंत पोहोचलंच नाही तर जायना, सगळं अडवलंय.
अगं अख्खं घर पाण्यात, घर पाण्यात.
हा, हे बघा सगळं पाण्यात होतं त्यांचं फ्रीज आणि
म्हणजे अवघड आहे आपल्याला बघणं पण
आणि हिथनं गाया ही वाहून आले. आता ही जी टिपर आहे ना, हे टँकर असा फिरलाय पाण्याच्या प्रेशर.
ठीक आहे, ती वस्ती
हा पाण्याच्या ती करले सगळे हे इकडून एक जाऊ आपण तिथं घे तिथं
राहू द्या पाठीमागे. इथंच घेऊ, इथंच घेऊ.
तिथं आता
या कुठं काय असं तुमचं बोलणं झाल्यानंतर ते पुढचे बोलणार तुमच्याकडे माईक पास
तुम्ही वस्तूचे काय काय झाले ते सांगा, त्यानंतर
घ्यावं लागतं. हे इकडून घ्यावं लागत.
बोम नको करा चालू.
इकडंच घ्यायला पाहिजे होतं पाणी.
धुणं वगैरे दोन्ही. एक एक
पाठीमाग.
दादा एक एक मिनिट
तुमचं बोलून झाल्यावर पुढे माईक पास करा.
दादा, शंकर दादा.
सरपंच
झाल्यावर भैया बोलतील, दोघच बोलणार आहे.
हा बा, सरपंच आले तर.
नमस्कार, इंदापूर तालुका.
कालच्या या भयानक पावसामध्ये आपण मोजू शेतकरी आहोत. तुमच्या गावाचं नुकसान काय झालंय ते आपण ग्रामस्थ म्हणून थोडक्यात सांगा.
आज शेती सेक्टरचं आमचं हे शेती नुकसानातूनच झालं. कांदा, परत गुरांचा चारा पीक, परत आपले ऊसाचं क्षेत्र ते तर झालंच, पण हे जी लोकवस्ती आमची जवळजवळ 1000 घरांची आहे ते पूर्णपणे रात्रीच्या 2 वाजेपर्यंत पाण्याखाली होती. गुरं आणि आजारी व्यक्ती आणि त्यांच्या धान्यासहित त्यांना आज बाहेर काढायला प्रशासनाची मदत आणि आमच्या गावाचे शंकरदादा राऊत आज तटस्थ आमचे सर्व 13चे 13 सदस्य आणि आमच्या गावातील समाज बांधव यांनी शर्तीचे प्रयत्न करून ह्या प्रशासनाच्या मार्फत आम्ही नागेश्वर सभा मंडप येथे ह्यांना शिफ्ट केलं. आणि आपल्या ह्या जीवितहानी होण्यापासून नागेश्वराचं एक सुदैव आहे आणि जानाई मातेचं की जीवितहानी एका सुद्धा गुरांची झाली नाही का माणसांची झालेली नाही.
तरी या ठिकाणी पूर्णपणे आम्हाला दिवसा पाऊस इतका अतोनात झाला की वड्याला अक्षरशः माळीन गावासारखं स्वरूप आलं की अतोनात आलेला फ्लो पाण्याचा कोणाला सैरभैर जनता आणि गुरं काढता काढता काही काहींच्या गाया वाहून गेल्या, काही काहींच्या शेळ्या वाहून गेल्या, काही काहींच्या कांद्याच्या चाळ 500-500 पोती कांद्याचे ज्या बॅगा होत्या त्या वाहून गेल्या. सुदैवाने प्रशासनाकडे आम्ही एकच मागणी करतो, आज महाराष्ट्र शासन आणि जनता यांच्यातील मध्यस्थीचा दुवा हा जिल्हाधिकारी साहेब असतात, पण त्यांनी आज ज्या वेळेस दुष्काळग्रस्तांची मदत इंदापूर तालुक्याला 69% बागायती तालुका असताना सुद्धा गेल्या वेळेस 10 कोटीचा निधी प्रशासनामार्फत मिळाला नाही, बारामती तालुक्याला पूर्णपणे मिळाला. त्याचे प्रूफ सहित आमचे शेतकरी बांधव आहेत की प्रशासनाकडे आणि प्रवीणभाई माने आमचे आधारस्तंभ मयूरसिंह पाटील दादा यांना एकच निवेदन आम्ही देऊ शकतो की प्रशासनाचा विरोधी पक्षनेता आवाज म्हणून तुम्ही या गावाला पूर्णपणे मदत ही भरभक्कम शेतीसाठी मदत आणि आपल्या गावाच्या जनजीवन मुलांचे शाळा आणि मुलांचे आता जे हाल झालेत अन्नधान्य हे जे त्याची भरपाई मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावेत आणि आम्हाला या गावातून
काल या निसर्गाचा प्रकोप आपल्या गावावर झाल्यानंतर आपण महसूल प्रशासनाशी संपर्क साधता.
हा
महसूल प्रशासनाशी संपर्क साधल्यानंतर रेस्क्यू टीम किती वेळाने आपल्याकडे आली?
आमच्याकडे रेस्क्यू टीम आलीच नाही. गावातील पहिल्यांदा जे अधिकारी आहेत, विकास अधिकारी आणि आपले तलाठी भाऊसाहेब ग्रामसेवक प्रांत ह्यांच्यानुसार काही अधिकारी आले आणि गावाच्या मदतीने आम्ही बाहेर काढलं. रेस्क्यू टीम एक सुद्धा आलेली नाही आमच्याकडे. आम्ही रात्रीच्या 11:30 वाजेपर्यंत ह्या ओढ्या होतो शेतकरी बांधव आणि त्या लोकांना आम्ही अन्नदान करत होतो. म्हणजे जातपात पंतभेद न हे करता एक माणुसकीच्या नात्यात निसर्गाचा मागणी राहील की काळजी करत बसण्यापेक्षा काळजी घेतलेली चांगली असते. प्रशासनाने ज्यावेळेस पाण्याचा आपल्याला फ्लो किती येणार आहे खडकवासल्यातनं कळणार आहे त्यावेळेस आमच्या अशा वड्यालगतच्या गावांना येऊन प्रशासनाच्या टीमने तळ टोकून इथं मदत आधी पूर्णपणे द्यावी. इथून पुढे आमच्या गावाला असं अडचण येऊ नये.
आपल्या तालुक्यामध्ये तहसीलदार यांच्या नेतृत्वाखाली रेस्क्यू टीम अवेलेबल आहे, तर या तहसीलदारच्या रेस्क्यू टीमला आपण काय आव्हान कराल?
या रेस्क्यू टीमला एकच आव्हान करीन की पूर्णपणे गावाच्या वतीने की पूर्णपणे बैल गेला आणि झोपा केला असला परिस्थिती न होता आज फक्त अधिकारी आल्याच्या नंतर तुम्ही फक्त मीडिया समोर येता किंवा वास्तव्य परिस्थिती संकल्प आणि सिद्धी ह्याच्यामध्ये नियती असते आणि ती नियती म्हणजे हा समाज असतो. त्या समाजाला जर कुठल्या शासनाच्या स्कीमा पूर्णपणे मिळवून देता आल्या असत्या तर अधिकारी तटस्थ या गावात पाहिजेत. आज ही जीवितहानी झाली नाही, पण ह्याच्यानंतर जर गावच नाही जगले तर अधिकारी तुम्ही कुठून त्यांच्यावर रुबाब करणार?
आपल्या गावाला मोठ्या प्रमाणावरती अवकाळी पावसाचा किंवा पुराचा तडाखा बसलेला आहे. या तालुक्यामध्ये बऱ्यापैकी राजकीय पुढारी आहेत, परंतु प्रवीण माने यांनी गावाच्या प्रती सद्भावना दाखवत किंवा त्यांचं ते कर्तव्य समजून ते मयूरसिंह पाटील असतील ते दोघे जण आज आपल्या गावाला.
का व्यक्त करतो की वेळ काळ 24/7 डेज उपलब्ध जनतेसाठी असतात. कुठला कार्यकर्ता जरी त्यांनी फोन उचललेला आहे आणि पहिल्या सणाला त्यांनी आदेश देऊन स्वतःच मयूरदादा पाटील आणि भैयासाहेब आमच्या गावाला आले. त्यांनी भरघोस त्यांच्या सोनाई परिवारातर्फे ह्यांना मदतीचं आश्वासन देऊन ते पूर्तता बी लगेच आम्हाला त्यांचे आदेश दिलेले आहेत. आणि या गावाचं मेन म्हणजे की या गावात दशरथदादा माने हे यांचं मूळ गाव पूर्णपणे शैक्षणिक वारसा दादांनी आणि कार्यभूमी हित नाही या, त्यामुळं पहिल्यापासून माने परिवाराचं या गावावर विशेष प्रेम आहे आणि आम्हाला अख्ख्या जनतेला त्यांच्याकडनं अपेक्षा नाहीत तर आमचा अधिकार आहे त्यांच्यावर. बाकीच्या पुढाऱ्यांविषयी मी नो कॉमेंट्स म्हणतो, कारण त्यांची मदत ही कधी येते आणि कधी मिळते ह्या गोष्टी आम्ही सुद्धा अनुभवल्यात, ह्या शेतकऱ्यांनी अनुभवल्यात, मदत करतातच.
खर तर आताच अमोल बोलले आणि खऱ्या अर्थानं काल अतिवृष्टी आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये शेटफळगडे असेल, सणसर असेल किंवा हा जो परिसर निऱ्याचा परिसर कुरवली असेल किंवा निरवांगी असेल, म्हणजे पूर्ण निरा नदीचा सुद्धा या सगळ्या परिसरामध्ये शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आता तुम्ही येताना पाहिलं असेल की ही जी घरं दिसते आजूबाजूला सगळ्या सगळ्या घरामध्ये गुडघ्या इतकं पाणी त्या घरामध्ये या ठिकाणी सगळं साचलेलं होतं. आता सगळ्यांची लगबग तुम्ही बघितलं, कोणाचं धान्य भिजले, कोणाचे डॉक्युमेंट भिजलेत, कोणाचं कपडे भिजलेले आहेत, काहींनी पसारा आपला ट्रॅक्टरमध्ये काढून ठेवलेला आहे. म्हणजे खूप मोठं नुकसान या ठिकाणी शेतकरी वर्गाचं सगळ्यांचंच या ठिकाणी झालेलं आहे. आम्हाला प्रशासनाला आमची एवढीच विनंती आहे की जे पंचनामे सुद्धा मला वाटतं आता या ठिकाणी सुरू आहेत, हे पंचनामे या ठिकाणी सरसकाट कुठलं एक सुद्धा घर या ठिकाणी पंचनामे वाचून या ठिकाणी राहिलं नाही पाहिजे. सरसकाट पंचनामा शेतीच्या नुकसानीचं, घराच्या नुकसानीचं, जनावरांच्या नुकसानीचं, शेतीच्या नुकसानाचं, काही लोकांनी कांदे, विद्यार्थ्यांचं नुकसान, कांद्याच्या काय बॅगा वाहून गेलेल्या आहेत तिथं, तर सगळ्याचं पंचनामा होऊन त्यांना शेतकरी वर्गाला लवकरात लवकर नुकसान भरपाई या ठिकाणी मिळाली पाहिजे. या गोष्टीसाठी आम्ही प्रशासनाकडनं जरूर पाठपुरावा आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी, आता मयूरदादा आहेत, बाकी सगळी मंडळी आम्ही सगळी करणार आहोत. आणि मला वाटतं मगाच राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादांनी देखील या ठिकाणी पाहणी दौरा या ठिकाणी केलेला आहे. आणखी आम्ही बी आमच्या वतीनं कलेक्टर साहेबांना सुद्धा निवेदन या ठिकाणी आम्ही उद्या किंवा परवा दिवशी पुण्याला जाऊन या ठिकाणी निवेदन देणार आहे. आणि आपल्या शेतकरी वर्गाला तालुक्याचे आमदार दत्तामामा त्यांनी बी मला वाटतं पाहणी दौरा या ठिकाणी केलेला आहे. आम्हाला प्रशासनाकडनं एवढीच अपेक्षा, आता इथं मला वाटतं तलाठी भाऊसाहेब, बाकी सगळे अधिकारी वर्ग सुद्धा इथं आहेत, ग्रामसेवक आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्रातले सगळे डॉक्टर सुद्धा आहेत. आणि आता सुद्धा बघा कसं आभाळ या ठिकाणी आलेलं आहे. आता सुद्धा म्हणजे मला जर आताच मग कोणतरी मगा म्हणलं की खऱ्या अर्थाने रात्री नाही म्हणजे रात्री जर झालं असतं तर जीवितहानी सुद्धा या ठिकाणी झाली म्हणजे झाली असती.
म्हणजे असे म्हणजे योगायोगानं देवाच्या आशीर्वादानं ती रात्री नाही झालं, ही एक नशीब. त्यामुळं जीवितहानी कोणाची झालेली नाही. नुकसान भरपाई या ठिकाणी आपल्या शेतकरी बांधवांना मिळालंच पाहिजे, ही आपली आग्रही भूमिका या ठिकाणी राहणार आहे. नुसते पंचनामे होऊन उपयोग नाही, पंचनामे झाल्यानंतर नुकसान भरपाई या ठिकाणी मिळाली पाहिजे. यासाठी आम्ही पाठपुरावा या ठिकाणी निश्चित या ठिकाणी करू. आपण पाहत असाल येतानाच तो कसं म्हणजे प्रत्येकच गोष्टीचा आता बघितलं तुम्ही रस्ता सुद्धा बघा आता जाताना ही JCB इथं मशीन पोकलँड इथं ठेवलेली आहे की इकडं पाणी आल्यामुळे इकडं पाणी जात नसल्यामुळं चाऱ्या रस्त्याच्या मध्ये काढलेल्या तशा काढून आणि मग डांबरी रोड खांदावा लागलेला आहे आणि सगळं कसं वाहत त्या ठिकाणी
डांबरी रोड खांदावर.
एक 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 एकर लोकांचे वाहून गेले, अर्धा अर्धा एकराचे वाहून गेले.
पाणी चाललं होतं. हा एक एक एकर म्हणजे नुसतं म्हणजे रानं सुद्धा वाहून गेले ते.
जीपीएस नुसार आम्ही जीपीएस नुसार त्याचे फोटो काढलेले.
हम्म
प्रशासनाला आमची एकच विनंती राहील की शेतकऱ्यांना सुद्धा न्याय द्या, कारण शेतकरी आधीच होरपळलेला आहे.
हम्म
अनिश्चितेचा बाजारभाव, कांद्याला आज 8 रुपये 7 रुपये बाजारभाव आहे.
बरोबर आहे तुम्ही म्हणताय. आम्ही नुकसान भरपाईसाठी आम्ही सगळी पाठपुरावा करू.
हो, माझी प्रशासनाला एवढंच या ठिकाणी आता सांगणार, भैयांनी जे सांगितलं त्या पद्धतीने हे आता झालंय, नुकसान झालं. खरं तर हे नुकसान टाळता आलं असतं, कारण पाऊस जवळजवळ एक आठवडा झालं चालू आहे सगळीकडे आणि वड्याच्या शेजारचं गाव आहे आणि ह्या गावाचं जर आपण परिस्थिती बघितली तर जे पलीकडच्या वड्याचं जे पाणी आहे ते वाहून यायला ह्या वड्याला मिळायला कुठलीही त्या ठिकाणी साधन सुविधा ठेवलेली नाही. कुणी त्या वगळीत रस्ते केलेत, कुणी चारी बुजवलेत, कुणी काही ठिकाणी अतिक्रमण झालंय.
जमिनी काढल्या,
तर ह्या गोष्टीमुळं खरं तर हा प्रकार घडलाय, कारण ते पाणी यायला ह्या वड्याला मिळायला स्कोप न राहिल्यामुळे ते पाणी सगळीकडे पसरलं आणि ही अभूतपूर्व अशी ह्या गावावर वेळ आली आणि
आता पाऊस येईल.
दादा, पावसाळ्याच्या पूर्वीच या अतिक्रमण असेल किंवा काय आता तुमच्या म्हणण्याप्रमाणे आता बंदोबस्त होणं गरजेचं होतं का?
आता पुन्हा पाऊस चालू होतो.
त्याच्यात काय प्रशासकीय यंत्रणा कमी पडली का?
खरं तर ह्याची दखल 100% प्रशासकीय यंत्रणा कमी पडलेली आहे. ह्याची दखल खरं तर ग्रामसेवक आहेत, तलाठी आहे, यांनी सुद्धा घ्यायला पाहिजे होती की उद्या जर पाऊस 8 दिवस झाला पाऊस चालू म्हणजे इथं होतोय मोठ्या प्रमाणात, विशेषतः शेटफळगडे आणि परिसरामध्ये आणि बारामतीमध्ये, तर त्या संदर्भात पाण्याच्या चाऱ्याचं व्यवस्थापन जे आज केलंय हे ह्याच्या पूर्वी जर केलं असतं तर ही वेळ नक्की आली नसती, गोरगरिबाचे प्रपंच उद्ध्वस्त झाले नसते. तर आता आम्हाला एवढं सांख्यिक आहे, हा नैसर्गिक आपत्तीचा जरी भाग असला, आदरणीय दादा आहेत ह्या तालुक्याचे आमदार मामा, हे सगळ्यांनी भेटी दिल्या, परंतु ह्याच्यावर न थांबता भैया यांनी पुढच्या गोष्टी त्वरित कराव्या, नाही केल्या तर आम्ही त्याची गंभीर दखल घेऊन आम्ही एक जबाबदार या ठिकाणचे नागरिक म्हणून आम्ही हा प्रशासनाला मुद्दा लावून धरणार आहे की झालंय नुकसान झालं, इथनं पुढचं नुकसान होऊ नये यासाठी प्रशासनाने अलर्ट मोडवर इंदापूर तालुक्यात राहणं गरजेचं आहे. विशेषतः तहसीलदाराला मला सांगणार आहे की तुम्ही नुसतं ऑफिसमध्ये बसू नका, तुम्ही सगळ्या तालुक्याचा दौरा करा. अशीच परिस्थिती अजून 10-5 गावामध्ये आहे, तर तहसीलदारांनी सुद्धा जबाबदारपणे या ठिकाणी वागलं पाहिजे. आणि तहसीलदारांच्या बाबतीत अनेक तक्रारी या ठिकाणी आहेत आणि जे त्यांच्याकडची जी टीम आहे, रेस्क्यू टीम, ती सुद्धा फिरली पाहिजे तालुक्यात आणि अजून त्यांनी आढावा घेतला पाहिजे, नाहीतर आम्ही या ठिकाणी प्रशासनाला वेठीस धरण्याचं काम नागरिकांकरता करू.
दादा, जाचक अटी शर्ती लावलेल्या जातात बऱ्यापैकी या पूर्वीचा अनुभव असा आहे, तर सर्वसामान्य जे खऱ्या अर्थाने ज्याचं नुकसान झालंय तो वंचित राहतो किंवा त्याला वंचित ठेवलं जातं, याविषयी आपण प्रशासनाला काय आव्हान कराल?
माझं एवढंच प्रशासनाला आव्हान आहे या ठिकाणी की आपणही माणूस आहात आणि समोरची व्यक्ती पण माणसं आहे सर्वसामान्य. आपण डोळ्यांनी जर बघितलं तर त्यांचं काय नुकसान झालं हे आपल्याला कळतंय. घरात पाणी 8-8 फूट पाणी शिरलेलं आहे, त्यामुळं काय वस्तू राहण्याचा विषयच येत नाही. एकदम पाणी शिरल्यामुळं धान्य असेल, कागदपत्र असतील, झोपायचं हांतरून पांघरून सुद्धा भिजलंय, त्यामुळे बाकीचा विषयच या ठिकाणी येत नाही. तर फार तांत्रिक बाबतीत लक्ष न देता त्वरित ह्यांना नुकसान भरपाई द्यावी एवढीच आम्ही या ठिकाणी विनंती करतो.
चला, धन्यवाद. आता आता बी इथं संध्याकाळी बी येण्याची शक्यता आहे बरं का. हा, कुठं कुठं इथं खाली ना बघितलं की असं किती होतं सिमेंट? आयुष्य 4000 पिशवी आपली होती,
गच्च भरलं ते वडर
आपली होती
आपलं जबरदस्त, सगळ्यात मोठं आपलंच नुकसान झालं.
4000 होती.
हो, कामच चालू तसंच नव्हतं
कमाल झाली हो.
गाडी हे मोठं नुकसान झालं.
हा चला की आता डायरेक्ट काय
गाडी
नाही, गाडी नाही, चला की जाऊ आता पुढे दादा. चला आता काय.
आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाऊस येतोय, तरी देखील प्रवीण माने हे आणि मयूरसिंह पाटील हे पडत्या पावसामध्ये शेटफळगडे या गावाची दुष्काळ पूरग्रस्त पाहणी करत आहेत आणि मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी आता पाऊस चालू झालेला आहे, तरी देखील या पडत्या पावसामध्ये जनतेच्या प्रती असलेली सहानुभूती यांची लक्षात येत आहे आणि या पडत्या पावसामध्ये मोठ्या प्रमाणावरती नागरिक देखील उपस्थित आहेत.
कागदपत्राची जर सांगवा फुटला असताना बोलत होता त्या वाबळींच्या रानात असला
गाव गेलं असतं, माणसं गेली असती वाहन बदाबद.
जोरदार पाऊस या ठिकाणी चालू झालेला आहे. मोठ्या प्रमाणावरती शेटफळगडे या ठिकाणी आता पावसाला सुरुवात झालेली आहे. या पावसामध्ये देखील मयूरसिंह पाटील असतील, प्रवीण भैया माने असतील, हे या गावाच्या जो काल पुराचा तडाखा या गावाला बसलेला आहे याची पाहणी.
माणूस पटापट वाहून गेली असती. अभूतपूर्व होत. प्रशासनाचं सगळं चूक आहे यात बरं का.
नाही, प्रशासन बाई इकडे कधी येतच नाही. 60 किलोमीटर आम्हाला इंदापूर तालुका पडतो, शेवटचं टोक आहे गावात.
बोलू आपण. चल.
जाऊन नंतर त्या नाले.
कुठं? आपल्या निरगुड चौकात. निरगुड रोड.
मामा पण गेले नाही.
तिकडं
कोणीच गेलं नाही, ते बी गेलं नाही. त्यांना जवळ आहे, जाता जाता ते तुम्हाला.
किती लांब? चला पुढं.
आम्ही पुढे होतो.
चल, पुढं घे.
चला.
हो.